शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेली बोगस बियाणे माफियांची टोळी पुन्हा सक्रिय झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर व्यास हॉटेलजवळ पोलिसांनी 16 लाखांचे प्रतिबंधित HTBT कपाशी बियाणे जप्त केले आणि एक मोठा घोटाळा उघडकीस आणलाय. पण या कारवाईच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचीच भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे.
आज 30 मे 2025 रोजी संध्याकाळी सायंकाळी 5:30, 3:30 ते 4च्या दरम्यान व्यास हॉटेलच्या बाजूला एक कंटेनर त्या ठिकाणी संशयित कपाशीचं बियाणं घेऊन मूर्तिजापूरला येत असल्याचं माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या संशयित बियाणं ची पाहणी करण्यात आली आणि पाहणीच्या दरम्यान हे संशयित बियाणं जे आहे ते बोगस बियाणं आहे असा संशय आल्यामुळे ते बियाणं कृषी विभाग तसेच पोलीस स्टेशन यांच्यामार्फत जमा करण्यात आलं, तसेच पोलीस स्टेशनला घेऊन आणण्यात आलेलं आहे. आणि जवळपास उपलब्ध झालेलं किंवा जप्त झालेलं बियाणं हे जवळपास 8 क्विंटलच्या जवळपास बियाणं जे आहे ते जप्त आहे. आणि शासन जो नियम याच्यानुसार शासन दरानुसार जर मूलभूत दराने जर विक्री झाली तर जवळपास 15 ते 16 लाख रुपयाचं हे बियाणं त्या ठिकाणी आहे.